नमस्कार मित्रांनो, टेलिव्हिजन विश्व व चित्रपट विश्वातून अत्यंत वाईट व दुःखद घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा मंदिरात जात असताना रस्ते अपघातात दुर्दैवी निधन झालेलं आहे. पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. टीव्ही शो मगलू जानकी फेममधील लोकप्रिय मालिका अभिनेत्री शोभा यांचे 4 जणांसह एका रस्ते अपघातात दुःखद निधन झाले. कर्नाटकातील चित्रदुर्ग शहराच्या बाहेरील भागात त्यांच्या कारने एका ट्रकला धडक दिली. गाडीतील 8 जणांपैकी 5 जणांचे दुःखद निधन झाले आहे. अभिनेत्री इतरांसह बागलकोट जिल्ह्यातील बनशंकरी मंदिरात जात असल्याचे वृत्त समोर आले आहे. गाडीचं टायर फुटल्याने हा दुर्दैवी अपघात घडला व या अपघातात अभिनेत्रीला स्वतःचा जीव गमवावा लागला. तिच्या टीव्ही शोचे दिग्दर्शक मगलू जानकी यांनी त्यांच्या सोशल मीडियावर ही दुःखद बातमी शेअर केलेली आहे. त्यांनी लिहिले, मंगलाची भूमिका साकारणारी, नेहमीच हसणारी आणि अत्यंत प्रतिभावान अभिनेत्री शोभा आता या जगात नाही. या दुर्घटनेबद्दल मी धक्का बसलेला आहे आणि तिच्या कुटुंबियांना माझे सांत्वन व्यक्त करतो. या भाषेत अभिनेत्रीवर श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री शोभा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.